Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी म्हणतात की तुझी बाग इतरापेक्षा वेगळी आहे, काळोखी चांगली आहे, वाढ चांगली आहे.
बर.
दररोज आपला सव्वा टनाच्या पुढे तोडा होतो.
किती झाडामध्ये? नमस्कार, Rama Agrotech भारतातील जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनीच्या माध्यमातून मी प्रतिनिधी सूरज थोरात, सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत पेरू पेरूच्या बागेमध्ये. तर माझे एक बळी राजा मित्र आहेत समाधान मोरे. तर त्यांनी आपल्या रामा ॲग्रोटेकची कोणती जैविक उत्पादने वापरली आणि त्याचा त्यांना काय फायदा झाला हे आपण त्यांच्याचकडून जाणून जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव समाधान महादेव मोरे, मुक्काम पोस्ट उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी रामा ॲग्रोटेकची कंपनी कंपनीची औषधं वापरतो आहे. चार महिने झालं, त्यापासून मला चांगला रिझल्ट भेटला आहे.
कशासाठी रिझल्ट भेटला तुम्हाला?
साईजसाठी शायनिंग, क्वालिटी आणि मररोग कमी आहे, कमी कमी आहे ह्याच्यामुळं मररोगच नाही ह्याने.
क्वालिटी.
मुळे वगैरे आपटेक चांगलं होते.
मुळीसाठी काय वापरलं तुम्ही?
मुळेसाठी हे वापरले, रूट मॅजिक वापरले,
रूट मॅजिक. साईजला
साईजला झिरो साठ वीस वापरले, रामा झिरो साठ वीस आणि बायोसृष्टी वापरले.
रामा झिरो साठ वीस आणि बायोसृष्टी आणि सायझरचा देखील तुम्ही वापर.
सायझरचाही आपण रिझल्ट घेतलेला आहे. सायझरचाही चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट कसा आहे आपण बघू शकतायत.
हो, चांगला रिझल्ट आहे. साईजही चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत
समाधानी आहे, समाधानी आहे.
बघू शकता.
तीनशे प्लसच साईज आहे सगळी,
किती प्लस?
तीनशे प्लसच साईज आहे सगळी.
तीनशे प्लस. नाद केला पण वाया नाही गेला.
होय.
जय रामा ॲग्रोटेक. झालं. म्हणजे शेतकरी या म्हणजे पेरूच्या बागेत आल्यानंतर तुम्हाला काय प्रतिक्रिया देतात?
शेतकरी म्हणतात की तुझी बाग इतरापेक्षा वेगळी आहे, काळोखी चांगली आहे, वाढ चांगली आहे, साईज पण चांगली आहे.
बर बर. साईज बी चांगली आहे.
हो,
आणि दररोज आपला किती टन निघतो?
दररोज आपला सव्वा टनाच्या पुढे तोडा होतो.
किती झाडामध्ये?
आपले दोन हजार झाड आहे ते, पण आपल्या पन्नास लाईन आहे त्या सगळ्या.
बर बर.
आम्ही दहाच लाईनी तोडतो दररोज. दररोज दहा लाईन तोडले की सव्वा टन दीड टन माल जातो दररोज. शंभर नव्वद ऐंशी नव्वद शंभर कॅरेट देतो दररोज आम्ही.
म्हणजे झाडं आपली तानावर जात नाहीत, कॅनोपी चांगले.
तानावर नाही ते काय नाही. आणि दुसरा हे दुसरा भार आहे माझा.
बर बर. दुसरा
छटणीचा पहिला भार गेला आहे, दुसरा भार डायरेक्ट धरला.
छाटणीचा पहिला भार किती गेला?
पहिला भार साधारण पंचवीस टन माल गेला आहे.
बर.
फुगवणीला काय वापरलं त्याला म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी?
फुगवणीला झिरो साठ वीस वापरलं होतं रामा ॲग्रोटेकचं,
ओके.
अजून
आणि बायोसृष्टी एक वापरलं होतं, रूट मॅजिक एक, सायझर वापरलेला आहे.
बायोस्फीअर साईज नऊशे नव्याण्णव.
हो, सायझर नऊशे नव्याण्णव वापरलेला आहे.
असं का
साईज चांगली आहे, चांगली साईजचं काय नाही.
साईज बघू शकता, म्हणजे साईज किती आहे अंदाजे?
हो, साईज ते तीनशे प्लसच साईज आहे.
तीनशे प्लसच साईज.
हो
बर बर.
समाधानी म्हणजे गेल्या.
हो, समाधानी आहे, समाधानी.
प्रत्यक्षात आपण इथं ह्या काट्यावरती या पेरूचं आपण साईजचं म्हणजे वजन चेक करणार आहोत.
चारशे प्लसच आहे.
चारशे प्लस साईज आपल्याला इथे. धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपण आज <clears throat> राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे, तर सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.